वैद्य प्रताप ऋषींनी जे काही भुकेचं विवेचन केलं त्याच्यामध्ये भूक लागलं यावरून आपल्याला एक लक्षण समजतं, ते म्हणजे पहिलं खाल्लेलं पचलेलं आहे हे ते अतिशय महत्त्वाचं त्या ठिकाणी माहिती आपल्याला देते. भूक लागते यावरून पहिलं खाल्लेलं पचलेलं आहे याच्या ठिकाणी हे आपल्याला समजतं. म्हणून भुकेची संवेदना ओळखणं आणि भुकेनुसार त्या ठिकाणी आहाराचं सेवन करणं आणि केलेल्या आहाराचं पूर्ण पचन होणं ही गोष्ट सगळ्यात महत्त्वाची. आव त्या ठिकाणी निर्माण होता कामा नये आणि आव निर्माण व्हायचं नसेल तर भुकेचं संवेदना किती तीव्र आहे किंवा भूक किती प्रमाणात लागलेली आहे तेवढ्या प्रमाणात आहार सेवन करणं आवश्यक आहे. त्यापेक्षा जर जास्त झालं तर काय होणार आहे, अपचन होईल आणि अपचन जे आहे त्यातून विजातीय द्रव्याची निर्मिती त्या ठिकाणी होणार आहे. विजातीय द्रव्याची निर्मिती त्या ठिकाणी झाली तर हा विजातीय द्रव्य आपल्याला त्रासदायक ठरणार आहे. हा विजातीय द्रव्य शरीरात कुठेतरी साठून राहील, लीन होईल आणि मग त्यामुळे आपल्याला त्रास होणार आहे. तर भुकेची संकल्पना, भूक, खोटी भूक, खरी भूक, भुकेमुळे आपल्याला काय समजतंय तर पहिलं खाल्लेलं पचलेलं आहे, हे अतिशय महत्त्वाचं आहे. भूक लागते का, भूक लागते का हे त्या ठिकाणी महत्त्वाचं आहे. आणि भूक लागत असेल तर पहिलं खाल्लेलं पचलेलं आहे आणि पहिलं खाल्लेलं पचलेलं असेल म्हणजे 5 ते 6 तासामध्ये साधारणतः पहिलं खाल्लेलं पचून जातं, हे त्या ठिकाणी महत्त्वाचं आहे. पहिलं खाल्लेलं त्या ठिकाणी पचून गेलं तर पुन्हा आपण आहार घेऊ शकतो आणि या आहाराचा पचनातून तयार होणारा जो आहार रस आहे तो आहार रस पुन्हा परिवर्तित होऊन त्यापासून शरीरातील वेगवेगळे घटक, रस, रक्त, मांस, मेद, अस्थि, मज्जा, शुक्र आदी उत्तरोत्तर धातूंची निर्मिती होणार असते.
म्हणून या धातूंची निर्मिती झाली तरच त्या ठिकाणी काय होणार आहे, पोषण होणार आहे आणि बल सामर्थ्य त्या ठिकाणी प्राप्त होणार आहे. बल जे आहे त्या बलामुळे त्या ठिकाणी क्रिया करण्याचं सामर्थ्य त्या ठिकाणी प्राप्त होणार आहे आणि या धातू घटकांची निर्मिती त्या ठिकाणी होणं त्यासाठी आवश्यक आहे. अशा प्रकारे हे परिणमन जे आहे हे परिणमन अतिशय महत्त्वाचं आहे. धातूंचं परिणमन, धातू घटकांची निर्मिती आणि धातू घटकांची निर्मितीसाठी अग्नी त्या ठिकाणी अतिशय महत्त्वाचा आहे. आणि म्हणून या अग्नीचं संरक्षण करणं, या अग्नीचं त्या ठिकाणी संरक्षण करणं आणि अग्नीचं संरक्षण का आणि कशा पद्धतीने करायचं याचा विचार देखील त्या ठिकाणी अतिशय महत्त्वाचा आहे. ते आपल्याला वैद्य अनंत धर्माधिकारी सरांनी सांगितलेलं आहे. तसंच आजचा जो प्रताप जोशी सरांचा ग्रंथाचा विचार जो होता तो खरोखर अतिशय महत्त्वाचा आहे. शोधनाचं जे महत्त्व आहे, हेतू संशोधनही शुद्धा न तेषां पुनरुद्भवाः, पुन्हा उद्भव त्या ठिकाणी होत नाही असं जे म्हटलेलं आहे त्याच्या मागचं त्या ठिकाणी जो उद्देश आहे तो उद्देश म्हणजे काय की दोष संपूर्णतः शरीरातून निघून गेल्या कारणाने संपूर्ण शुद्धी त्या ठिकाणी होते आणि मग त्या ठिकाणी पुन्हा दोष त्या ठिकाणी निर्माण होत नाही. परंतु हे जरी खरं असेल तरी देखील त्या ठिकाणी हेतो अवर्तनम हे त्या ठिकाणी महत्त्वाचं आहे. हेतूंचा त्याग त्या ठिकाणी करणं किंवा होणं आवश्यक आहे. आणि तेच समजून सांगण्याकरता पुन्हा शिळं खाणं किंवा पाणी गटागटा पिणं याने काय होईल, आम निर्मिती जाईल, पाचन केलं, निर्हरण केलं, झालं काम, परंतु पुन्हा हेतू सेवन केलं, पुन्हा त्या ठिकाणी आम निर्माण होणार आणि हे चक्र त्या ठिकाणी चालू राहील. म्हणून त्या ठिकाणी व्याधीचा कायमचा बंदोबस्त करायचा असेल तर हे जे काही नियम आहेत ते नियम त्या ठिकाणी महत्त्वाचे आहेत आणि त्या नियमांचं पालन केलं तर आणि तरच त्या ठिकाणी कायमची व्याधीपासून मुक्ती होणार आहे, अन्यथा होऊ शकत नाही. म्हणून पथ्य पालन करणं हे त्या ठिकाणी अतिशय महत्त्वाचं आहे.